Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा नगर परिषदेत अजित गायकवाड यांना मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विटा नगर परिषदेच्या गटनेतेपदी अजित गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाने अजित गायकवाड यांची गटनेतेपदी निवड झाल्याचे जाहीर केलंय. त्यामुळे सत्ताधारी गटाच्या कारभारावर आता अजित गायकवाड यांचे नियंत्रण असणार आहे. अजित गायकवाड यांच्या खांद्यावर भाजपने मोठी जबाबदारी दिल्याने परिसरातून कौतुक सुरू झालंय. विटा नगर परिषदेच्या निवडणुकीत गेल्या पन्नास वर्षानंतर सत्ता परिवर्तन करत शिवसेना पक्ष सत्तेवर आला आहे. तर विरोधकांच्या लाटेत सुद्धा प्रतिभाताई पाटील, ॲडव्होकेट अजित गायकवाड, ॲडव्होकेट सुमित गायकवाड आणि प्रगती कांबळे यांनी विजय मिळवून पालिकेतील आव्हान कायम ठेवले आहे. गेली पन्नास वर्षे सत्तेत असलेल्या माजी आमदार सदाशिवराव पाटील आणि अशोकराव गायकवाड यांच्या गटाला आता सक्षम विरोधकांची भूमिका बजवावी लागणार आहे. अशा कठीण काळात भारतीय जनता पक्षाने विटा पालिकेतील गटनेतेपदाची मोठी जबाबदारी युवा नेते ॲडव्होकेट अजित अशोकराव गायकवाड यांच्या खांद्यावर सोपवली आहे. या निवडीनंतर जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी अजित गायकवाड यांना शुभेच्छा दिल्या. अजित गायकवाड यांच्या या निवडीनंतर सत्ताधारी बाबर गटाच्या कारभारावर आता अजित गायकवाड यांचे नियंत्रण असणार आहे. एकूणच अजित गायकवाड यांच्या खांद्यावर भाजपने मोठी जबाबदारी दिल्याने परिसरातून कौतुक होत आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.